माऊ, गुड्डू, माऊ, गुड्डू, चल ये लवकर ये. माऊ ये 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 माऊ, माऊ.
हे आमचं वेडं मांजर <laughs> बोका आहे. आजूबाजूच्या शेतात ओंडरत असतो. माऊ किंवा गुड्डू अशी हाक मारली की म्याव करून प्रतिसाद देतो.
ये चल लवकर. जर माऊ.
कॅटफूड खायला बरोबर येतो. टॉयलेटची खिडकी बंद करता येत नाही, कारण तिथेच तो पाठच्या आपट्याच्या झाडावरून येतो. खायला आला की साहेबांचे थोडे लाड करावेच लागतात.
घे, खा.